अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ऊसतोड हार्वेस्ट मशीनखाली सापडून एकाचा मृत्यू, करनूर येथील घटना. ऊस तोडणीच्या हार्वेस्ट मशीनखाली सापडून बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास करनूर तालुका कागल येथील सुनील गुदले यांच्या शेतात घडली. या घटनेची नोंद कागल पोलिसात झाली आहे. हार्वेस्ट मशीन ऑपरेटर यास पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. महेश धनाजी चव्हाण, राहणार शिंगुनी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असं मयत तरुणाचं नाव आहे. कागल पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार सुनील गुदले या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऊस तोडणीला नुकतीच सुरुवात केली होती. हार्वेस्ट मशीन क्रमांक M H zero nine G S एकवीस एकावन्न हे ऑपरेटर बाजीराव बापू शिंदे, वय वर्ष बत्तीस, राहणार शिंगुनी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे हार्वेस्ट मशीन ऑपरेटर करत होते. ऊसाच्या सरीतून हार्वेस्ट मशीन मागे घेत असताना मयत महेश चव्हाण हा ऊसाच्या सरीतच पाठीमागील बाजूच्या चाकात सापडला. मशीनचं चाक मयताच्या डोक्यावरून गेल्याने तो गंभीर जखमी झाला. जखमींना कागल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. उपचार सुरू असतानाच तो मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. शवविच्छेदनानंतर मृतदेह महेश चव्हाण यांच्या गावी पाठवण्यात आला. मशीन ऑपरेटर बाजीराव बापू शिंदे यास कागल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विजय पाटील करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.